नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमधून पाहूया की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे आणि पंतप्रधान सन्मान निधी योजनेचे हप्ते केव्हा येणार आहेत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने 1792 कोटी रुपयाच्या वितरणास मान्यता दिली आहे. मागील अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना जाहीर केली होती. या योजनेचे अंतर्गत प्रतिवर्षी शेतकऱ्याला 6,000 रुपये देण्याचे सरकारने जाहीर केले होते. एप्रिल, मे, जून आणि जुलै या 4 महिन्याचा पहिला तर ऑगस्ट, नोव्हेंबर महिन्याचा दुसरा हप्ता देण्यात येणार होता. मात्र आता 3 महिने उशिराने दुसरा हप्ता देण्यात येणार आहे. पहिला हप्ता 85,60,000 शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता. त्यात आता वाढ झाली असून अंदाजे 95 लाख शेतकऱ्यांना दुसरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता मार्चच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याआधी नमो शेतकरी महासन्मानचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेद्वारे दरवर्षी 3 टप्प्यात शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्यात येतात. याचप्रमाणे राज्य सरकारही नमो शेतकरी अंतर्गत 6,000 रुपये शेतकऱ्यांना देत आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी रुपये वितरित केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या निधीचे वितरण शिर्डी येथून केले होते. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यात किंवा अखेरीस नमो शेतकरीचा दुसराही हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तसंच जे पंतप्रधान सन्मान निधी आहे त्याचाही 16वा हप्ता याच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन शेतीविषयक आणि सरकारी योजनेच्या अपडेटविषयी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.